मी काय म्हणते तुम्हाला, ऐका ना, ऐका ना. आपलं सोन्यासारखं घर आहे, दोन पोरं आहेत, सासू आहे, सासरा आहे, किती मस्त आपलं मस्त चालू आहे की नाही? मग तुम्ही दारू सोडायला पाहिजे की नाही? आ?
तू पहिली तंबाखू सोड. सैनी, मी तुला काय सांगतो, तू पहिली तंबाखू सोड, मी दारू सोडतो.
ना दारू पिल्यावर तुम्हाला मी ऐश्वर्या राय दिसते. कधीतरी दारू दारू न पिता माझ्याकडे जरा डोळे भरून बघा की करीना कपूर दिसेल की मी तुम्हाला. आणि ह्या मिसरीची शपथ घेऊन सांगते, तुम्ही ज्या दिवशी दारू सोडली ना, ही मिसरी मी अशी सोडून देत असते, खरं सांगते. हा.
माझा मित्र, जीवलग मित्र जो होता, मी दारू सोडली, पण माझ्या मित्राचं लिव्हर खराब झालं होतं. ते लिव्हर खराब झालं होतं, आम्ही एका ग्लासाने दारू प्यायचो. त्याच्यानंतर तो वारला. मी दारू सोडली, पण त्याच्या नावाचा हा ग्लास आहे. माझं कुठं लिव्हर खराब झालं हे त्याच्या नावाची दारू मी पितोय. तुला काय मान्य आहे सांग, लवकर सांग.
डुक्कर तोंडाचा. कुत्र्याची शेपूट वाकडी तर वाकडीच असती, ती कधीच सरळ नाही होऊ शकत.
राहायचं असलं तर राह, नाही तर बापाच्या घरचा रस्ता.